आपल्या लाडक्या कलाकारांनी कलाक्षेत्रात उत्तम कामगिरी करत त्यांचा वेगळा असा चाहता वर्ग निर्माण केलाय. परंतु कलाविश्वापासून दूर असलेली कलाकारांची भावंड काय करतात हे जाणून घ्यायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण जाणून घेणार आहोत आपला मराठमोळा शिव ठाकरे याची बहीण मनीषा ठाकरे कोणत्या क्षेत्रात काम करते याबद्दल. बिग बॉस मराठीच्या सीझन दोन मधून शिव ठाकरे घराघरात पोचला. याआधी तो रोडीजमध्ये झळकला होता, पण त्याला खरी ओळख मिळाली ही बिग बॉसमुळे. त्याने त्या पर्वाचं विजेतेपद सुद्धा पटकावलं. त्यानंतर तो हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा झळकला आणि त्या पर्वाचा सुद्धा तोच विजेता व्हावा अशी अनेकांची इच्छा होती. तर सध्या तो डान्स रियालिटी शोमध्ये झळकतोय. शिव ठाकरे हे आपल्या मातीशी जोडलेलं मराठमोळं व्यक्तिमत्व. तो कायमच त्याच्या साधेपणासाठी ओळखला जातो. अमरावतीच्या शिवने या क्षेत्रात येण्याआधी खूप कष्ट केले आहेत. मुलांना डान्स शिकवणं, वडिलांना पानाच्या गादीवर मदत करणं हे सगळं त्यांनी केलंय. असं असलं तरी शिवची बहीण मनीषा या क्षेत्रापासून दूर आहे. शिवला सपोर्ट करण्यासाठी ती कायमच त्याच्यासोबत असते. बिग बॉसच्या घरात सुद्धा तिने हजेरी लावली होती. तर शिवची बहीण मनीषा ही कॉलेजमध्ये लेक्चरर आहे. तिने नुकतंच पीएचडी सुद्धा केली आहे आणि लेकीच्या जन्मानंतर ती घर आणि नोकरी या दोन्ही गोष्टी उत्तमरित्या सांभाळतीये. तर शिवला या क्षेत्रात येण्याची इच्छा होती तरी त्यांनी खूप शिकावं असं त्याच्या ताईचं म्हणणं होतं. तिची नोकरी आणि घर सांभाळत ती भावाला सुद्धा सपोर्ट करताना दिसतेय. तुम्हाला शिवच्या बहिणीबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.